आपण पाहत आहात Satyadarshan News.
दहावी- बारावीचा निकाल कधी? फेब्रुवारी मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या दहावी- बारावीच्या परीक्षांचा निकाल केव्हा जाहीर होणार, याबाबत सोलापूरसह अन्य भागातील विद्यार्थ्यांमध्ये मोठी उत्सुकता आहे. गेल्या काही दिवसांपासून निकालाबाबत समाजमाध्यमांवर अफवा पसरवल्या जात आहेत. शुक्रवारी दिवसभर विद्यार्थी व पालक यांच्यात निकालावरून गोंधळ उडाल्याचे पाहायला मिळाले. मात्र विद्यार्थ्यांनी व पालकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. बोर्डाकडून निकालाबाबत लवकरच अधिकृत घोषणा केली जाईल, असे राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी सांगितले. गोसावी म्हणाले, राज्य मंडळातर्फे बारावीचा निकाल मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात तर दहावीचा निकाल मे महिन्याच्या चौथ्या आठवड्यात जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे कोणीही निकालाबाबतच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. निकाल तयार करण्याचे काम सुरू आहे. काम पूर्ण झाल्यावर बोर्डातर्फे ऑनलाईन निकालाची तारीख अधिकृतपणे जाहीर केली जाईल.